काही वेळातच या ठिकाणी नामदार आण्णासाहेब बनसोडे यांचं स्वागत होणार आहे. आपण त्यांचा या ठिकाणी मानपत्र देऊन सन्मान सत्कार करणार आहोत. तत्पूर्वी वनवर्धिनी फाउंडेशन आमची ही संस्था मागील तीन वर्षापासून कार्यरत असून आम्ही एक जानेवारी भीमा कोरेगाव या ठिकाणी जाणाऱ्या आमच्या भीम बांधवांच्या स्वागताच्या कामा स्वागताच्या कार्यापासून चौदा जानेवारीला मकर संक्रांत असते, त्यानंतर माता भगिनींना वाण वाटण्याचा कार्यक्रम, त्यानंतर जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, त्यानंतर बुद्ध पौर्णिमेला आम्ही सालाबादप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज उद्यान या ठिकाणी धम्मसकाळ हा कार्यक्रम आयोजित करतो. यंदाच्या वर्षी शिरीजी पवार, प्रवीणजी डोने, स्वर तांबे, झी कलाकार हे येणार आहेत. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला यायचं, मी त्याचं निमंत्रण आत्ताच देतोय. त्यानंतर जागतिक पर्यावरण दिन पाच जून असेल, त्यानंतर दसरा, दिवाळी किंवा इतर जे काही सामाजिक उपक्रम असतील ते आम्ही करत असतो. मागे बदलापूर येथे जो लहान मुलीवर अत्याचाराचा प्रकार घडला, आपण प्रकरण घडल्यानंतर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यापेक्षा काळजी आपण अगोदर घेणं घेऊ शकतो या हेतूने, या भावनेने आम्ही आपल्या परिसरातील ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये पुणे महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या वतीने आम्ही मुलींना स्त्री शिक्षण, गुड टच बॅड टच याबद्दल शिक्षण देण्याचा एक प्रयत्न केला. आमच्या वेळोवेळी मदत म्हणून, पाठीशी थाप म्हणून प्रकाश भाऊ ढोरे असतात, आनंदजी असतात, सौरभदादा असतात. तसेच मागे संत रोहिदास महाराज जयंती झाली तेव्हा आपण राजाभाऊ बनसोडे यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविलं होतं. भाऊ, ही आमच्या संस्थेची एक छोटीशी रूपरेषा आहे. आमची कोणती संस्था राजकीय पक्षाशी संबंधित नसून पण जे कोणी राजकीय पक्ष चांगले काम करतात, जे आम्हाला मदत करतात, आम्ही त्यांच्या पाठीशी असतो. त्याचप्रमाणे मी मराठवाडा मिलिंद युवक संघाचा माजी अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. आम्ही सालाबादप्रमाणे सकाळच्या वेळेसच धम्मज्योत काढतो, सायंकाळी स्नेहभोजन असतं. आम्ही कुठलाही स्पीकर लावत नाही किंवा मिरवणूक काढत नाही, असा आमचा छोटेखानी कार्यक्रम असतो. आजच्या कार्यक्रमाला नामदार आण्णासाहेब बनसोडे येतात. तत्पूर्वी मी हे छोटेसे प्रास्ताविक ठेवलं, आपण सर्वांनी ते ऐकून घेतलं.
विजू आणि मी गेली दहा पंधरा वर्षापासून दोघं कुटुंब हे माझ्यासोबत कुठल्या ना कुठल्या कामाच्या निमित्ताने माझ्याकडे नाना येत असतात. दीपकजी, खरं बघितलं दोघांची तळमळ ही आपल्या भागातील लोकांच्या गरीब कार्यकर्त्यांची कामं कशा पद्धतीने होतील हीच तळमळ गेली अनेक दिवसापासून तुम्ही आम्ही या ठिकाणी पाहतात. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना विजू आणि त्यांच्या सर्व सहकार्याला जे काय मदत लागेल, जे काय सहकार्य लागेल, आपल्या भागातला आपल्या भागातला एक आमदार, आपल्या भागातला एक उपाध्यक्ष म्हणून आणि कुठल्याही पद्धतीचं काम जरी विजू असेल तर तुम्ही मा-, तुमचे सर्व सहकारी माझ्याकडे केव्हा पण या, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. शेवटी तुम्ही आम्ही सर्वजण सामाजिक क्षेत्रातनं काम करत असताना कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुठल्या नेत्याच्या अंडर काम करतो, तसं भेदभाव न करता तुम्ही माझ्याकडे कधी बी या. तुमच्या बाजूला राजू बनसोडे हे नाना काटे हे तुमच्या भागातले नगरसेवक आहेत, तुमच्या भागातले आमदार आहेत, त्यामुळं विजू कुठल्याही मनात शंका न बाळगता तू कधीही आम्हाला सांग, कुठलंही काम सांग, आम्ही सढळ हाताने नक्कीच एक आमच्या कुटुंबातील एक माझा सहकारी म्हणून मी तुला मदत नक्कीच करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो की बोपोडीकरवाल्यांनी माझा सत्कार ठेवला त्याबद्दल मी मनापासून बोपोडीकरांचे आणि विजू आणि त्यांच्या पत्नींचं मनापासून धन्यवाद देतो.
या सत्कार सोहळ्याचं आयोजन असं की पंधरा वर्षापासून सतत माननीय आमदार साहेब हे त्या विधानसभेच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. आजच्या या धकाधकीच्या कालावधीमध्ये सर्व समीकरणं फार झपाट्याने बदलत असतात. अशाही परिस्थितीत सतत तीन वेळा एखादा आमदार त्या विधानसभेच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो. यातून त्यांची कार्यशैली किंवा जनसामान्यांमध्ये मिसळून जनसामान्यांच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याची जी कला आहे ती त्यांनी अवगत करून घेतलेली आहे आणि त्याचंच फलित म्हणून साहेब उपाध्यक्ष म्हणून देखील विधानसभेवर आहेत. जास्त भाष्य करता येणार नाही, तथापि आमदार साहेबांना पुढील वाटचालीसाठी आणि तसेच विजू आणि त्यांच्या पत्नी यांना देखील पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
आजच्या या संयुक्त जयंती वनवर्धिनी फाउंडेशन आमचे मित्र विजय ढोणे, त्याचप्रमाणे अंकिताताई ढोणे यांच्या संयोजकाने आज दोन तीन दिवस या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. अतिशय चांगल्या कार्यक्रमाला येण्याचा योग आला आणि आपल्याला सांगावं तितकं विजय ढोणे आणि वनवर्धिनी फाउंडेशन यांच्यामार्फत बोपोडी भागामध्ये अनेक सामाजिक कार्यक्रम त्या या ठिकाणी घेत असतात आणि बोपोडीमध्ये एक सामाजिक चळवळ म्हणा आणि सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सर्व जाती धर्माच्या कार्यक्रमात सहभागी होऊन एक त्यांचा त्यांनी आदर्श असं निर्माण केलेला आहे. त्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांच्या भावी कारकिर्दीस खूप खूप शुभेच्छा देतो.
गेली पाच वर्ष या भागामध्ये वनवर्धिनी फाउंडेशन धार्मिक व सामाजिक क्षेत्रामध्ये आपलं काम करत असताना आपल्या कामाचा ठसा उमटवण्याचा त्यांचा प्रयत्न सातत्याने असतो. विद्यार्थी दशेमध्ये असतील, सामाजिक क्षेत्रात असतील, धार्मिक क्षेत्रामध्ये असतील, त्यांचं काम सातत्याने चालू असतं. त्यांचा आता एक टप्पा पूर्ण झालेला आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं काम शेवटची इनिंग ते आता करत आहे आणि सर्वजण त्यांना ह्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपण जमलेलो आहोत. आज मी या ठिकाणी एवढीच विनंती करतो की विकी ढोणे व त्याचे सर्व सहकारी अतिशय उत्साहामध्ये काम करतात, त्यांना आमच्या मनापासून शुभेच्छा.